लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
देवणी येथे दर्पण दिनानिमित्त पत्रकारांचा करण्यात आला सत्कार. जांभेकरांची लेखणी पत्रकारांनी तशीच तळपत ठेवावी, बालाजी वळसांगवीकर. बातमी आहे लातूरमधून. लातूरच्या देवणी तालुक्यातील पत्रकार बांधवांच्या समवेत दर्पण दिनी घेण्यात आलेल्या कार्यक्रमात पत्रकारांशी संवाद साधताना वळसांगवीकर म्हणाले की मराठी पत्रकारितेचे जनक बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेले पहिले मराठी वृत्तपत्र दर्पण या नावाने सुरू केले. म्हणूनच आजचा दिवस पत्रकारांसाठी दर्पण दिन होय. तेव्हा पत्रकारांनी निस्वार्थ भावनेतून हाती घेतलेले हे पत्रकारितेचे व्रत समजून बाळशास्त्री जांभेकर यांच्या लेखणीची धार तेज करून तळपत ठेवावी असे ते बोलत होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार बाबासाहेब उमाटे तर प्रमुख पाहुणे देवणी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अजित बेळकोणे, देवणी नगरपंचायत समितीचे पाणी पुरवठा सभापती नदीम मिर्झा, जाफर मोमीन, इस्माईल शेख, काँग्रेसचे शहर अध्यक्ष जावेद तांबोळी, तालुका सचिव तानाजी कांबळे आदी उपस्थित होते. यावेळी बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन करून सर्व पत्रकार बांधवांचा साप्ताहिक लोकल मतचे संपादक बालाजी वळसांगवीकर यांनी पत्रकार बांधवांचा यथोचित सत्कार केला. यावेळी संपादक पत्रकार बांधवांच्या व्यथा व सातत्याने येत असलेले पत्रकारितेतील अडथळे याबाबत खुलासा करताना अग्रोहनचे संपादक बालाजी टाळीकुटे यांनी आपले विचार मांडले. तर प्रकारांनी आपली सामाजिक बांधिलकी जोपासून देवणी तालुक्याचा विकास कसा साधता येईल यावर सखोल असे मार्गदर्शन केले. ज्येष्ठ पत्रकार नरेश बिरादार यांनी मांडले. यावेळी उत्कृष्ट व पत्रकारिता पुरस्कार मिळाल्यामुळे ज्येष्ठ पत्रकारिता दत्ता पाटील यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पत्रकार गिरीधर गायकवाड, जाकीर बागवान, मनोज पाटील, शकील मनियार, भैयासाहेब देवणीकर, लक्ष्मण रणदिवे, कृष्णा पिंजरे, बालाजी कवठाळे, प्रमोद लासने, सगीर मोमीन, सचिन मंगनाळे, राहुल बालुरे आदी पत्रकार बांधव या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बालाजी टाळूकुटे तर आभार बालाजी वळसांगवीकर यांनी मानले.
सरकार कुणाचंही असेल, परंतु ज्यांनी लोकशाही जिवंत ठेवण्याचं काम या ठिकाणचा जो माध्यमाचा वर्ग दरवर्षी करत असतो आणि अव्याहतपणे करत आहे, या माध्यमातील जे माध्यमकर्मी आहेत त्यांच्यावर जीवघेणे हल्ले होत आहेत, त्यांचे वृत्तपत्र बंद पाडण्याच्या मार्गावर आहेत.
आणि दिवसेंदिवस हे वृत्तपत्र महागाईच्या कचाट्यामुळे ते चालू शकणं हे संपादकांना, वृत्तपत्रामध्ये काम करणाऱ्या पत्रकारांना जिकरीचं होऊन बसलेलं आहे. आणि हे माध्यमं जर जिवंत नसतील तर या देशातली लोकशाही पूर्णपणे ढासळणार आहे. आणि ती लोकशाही जिवंत जर ठेवायचं असेल तर हा पत्रकार जिवंत असला पाहिजे. आणि हा पत्रकार का हवा खाऊन जगत नाही, तो काही वाऱ्यावर हिंडून जगत नाही, तर त्यांना सुद्धा.
साहेब सर, उमाटे सर, आता सगळ्यांची नावं घेणार नाही. मंचावरील सर्व उपस्थित मान्यवर, खूप व्यथा नरेश भाऊंनी सांगितले, बालाजी भाऊंनी सांगितले, टाळीकोटे सरांनी सांगितले, पत्रकारांच्या व्यथा आहेत. पण एक अभिमानाचा विषय आहे की जिल्ह्यामधले जेवढे पत्रकार बघतो त्यापेक्षा सगळ्यात सुंदर आणि खरंच विचारवंत आमच्या देवणीचे पत्रकार आहेत. कधीच कोणता गालबोट लागला नाही आणि पत्रकारिता सोडून कधी विषय झाला नाही. पत्रकारिता ही एक जात आहे, एक धर्म आहे, तो जोपासला पाहिजे प्रत्येकाने. कारण त्याला अजित बेळकोणीचं कितीही जरी नातलग किंवा संबंध असतील तर विचारामध्ये नाही त्याची देवाणघेवाण. अजित चुकला तर शंभर टक्के चुकला आणि अजितच्या ते निदर्शनास आणून देणं हे पत्रकाराचं काम आहे. मग ते सत्ता कोणाचीही असो, सत्तेला बांधिलकी पत्रकारितेची कधीच नसावी. दुर्भाग्यानं सध्या बऱ्यापैकी ते चालू आहे. पत्रकारिता सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रॉनिक पत्रकारिता ही काही पक्षाच्या अधीन होऊन काम करत आहे. माझ्या अनुभवानुसार कधी काँग्रेसनं असा प्रयत्न केला नाही आणि प काँग्रेसच्या कार्यकाळामध्ये पत्रकारांनी काँग्रेसच्याच पदाधिकाऱ्यावर बऱ्याचदा त्यांचे विषय उघडकीस आणले किंवा समाजात चर्चा केली त्याच्याबद्दल. आणि आमच्या देवणीचे एक चांगला विषय असा आहे की सत्ता कोणाची असो पत्रकार त्याच खंबीरपणे लिखाण करतात. मग ते सत्ता इथं भाजपची असो की काँग्रेसची असो, त्याचा अनुभव मी सभापती असतानाही घेतला आहे. आमची सत्ता सगळीच असताना आमच्याबद्दल बऱ्याचदा पत्रकारांनी उघडपणे लिखाण केलेले होते. त्याच्यामुळं हीच जागरूकता कायम असावी असे या पत्रकार दिनाच्या निमित्तानं मी आशा व्यक्त करतो. आणि या निमित्तानं माझाही आपण वाढदिवसाचा सत्कार केला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो व मी माझी जागा घेतो.
पत्रकारिता करत असताना राजकीय लोकांचे सत्कार सन्मान, फोटो, वृत्तपत्रातून त्यांच्या बातम्या छापून आणायच्या. कुठेतरी थोडंसं वाकडी फोटो आली, सरळ आली, हे आणि परत टोमणे घ्यायचे. हे सगळं पत्रकाराच्या बाबतीत सातत्यानं घडत आलेलं आहे. पण त्यांचा सत्कारापासून ते वंचित राहतात. मीही काही काळ पत्रकारिता केलेलं आहे. आजही आपलं साप्ताहिक रजिस्टर्ड आहे.
ते वंचित राहता कामा नये. आज या पत्रकार दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी सर्वांचा सन्मान व्हावा हा उदात्त हेतू घेऊन कुठलीही राजकीय पार्श्वभूमी या कार्यक्रमाच्या पाठीमागे राहणार नाही याची परिपूर्ण काळजी घेऊन असंच एकदा आम्ही बसलो असता गिरीधर गायकवाड यांना विनंती केली की बाबा सर्व पत्रकार एकत्रित येण्याचा दिवस म्हणजे सहा जानेवारी आणि त्या कार्यक्रमाचा औचित्य साधून सगळ्यांचा सन्मान जर करता आला आणि अल्पउपहाराची काही व्यवस्था करता आली तर मी ते करण्यासाठी तयार आहे आणि आपण सगळ्यांशी चर्चा करावी आणि मला थोडंसं सूचना द्यावी. असं ज्यावेळेस मी गिरीधरना म्हणालो त्यावेळेस लगेच मी सगळ्यांशी चर्चा करून कार्यक्रमाचं तुम्हाला सांगतो. आणि त्यातल्या त्यात प्रत्येक वर्षी आपल्याकडे कार्यक्रम होतोच पत्रकार दिनाचा. आणि पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष सन्माननीय रमेश कोतवाल यांची तब्येत बरोबर नसल्यामुळं कुठेतरी व्यत्यय येऊ नये किंवा खोडा पडू नये या उद्देशानं आजचा हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला. खऱ्या अर्थानं आज दर्पण दिन, बरोबर ना सर? दर्पण दिन, पण खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर माझ्यावर दडपण दिन होतं, दर्पण दिन नाही. कारण आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सर्व पत्रकार असतील किंवा पत्रकार तर जे काही लोक असतील एक राजकीय व्यक्ती म्हणून माझ्याकडे बघितलं जातं.
म्हणत आम्ही म्हणत असताना ही आमच्याकडून लादलेली जबाबदारी नाही तर स्वीकारलेलं व्रत आहे. हेही आपण या ठिकाणी आपण कुठेतरी आत्मपरीक्षण करून या गोष्टीचा लेखाजोखा आपल्या अंतर्मनालाही आपण दिला पाहिजे. आत्ताच वळसंगकर साहेबांनी सांगितलेली ही अतिशय मार्मिक अशी टिप्पणी आहे आणि ती आपल्या अंतःकरणातून आपण जपणूक करावी. मित्र हो, पत्रकार म्हणून सांगत असताना एक गोष्ट या ठिकाणी मला नमूद करावीशी वाटते की मी पत्रकार आहे. ही एक आचारसंहिता आपल्या भोवताली आपण कुठेतरी लावून घेतली पाहिजे, लादून घेतली पाहिजे आचारसंहिता. आपलं सहज जगणं कसं असावं, सहज वागणं कसं असावं. विनोदाचा भाग आपल्या परिवारात आपण बसल्यानंतरचा भाग जरी वेगळा असला तरी समाजामध्ये आपण चालत असताना, जगत असताना आपल्या हातून काय काय घडतं याचा लेखाजोखा समाजाकडे कायम असतो. सहज म्हटलेलं आहे, जी थेंबाने जाते ती हौदाने भरून निघत नाही. या पद्धतीचा आपण कुठेतरी व्रत अंगीकारलं पाहिजे. तालुक्याची आत्ताच बालाजी भाऊंनी सांगितलेली अवस्था जर बघितलं, सव्वीस जून नव्याण्णव झाला हा तालुका आहे. उदगीरमधून आपण बाहेर पडलो, नव्याण्णव तालुका झाला. तालुक्याची राजकीय पार्श्वभूमी तर मला मानायची नाही, पण विकासाची पार्श्वभूमी मांडत असताना जी तालुक्याची जी अवस्था झालेली आहे ही अतिशय बेकार आणि कंगाल अवस्था जर म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आम्ही कुण्या पक्षाबद्दल या ठिकाणी बोलत नाही, तर या तालुक्याचे आम्ही वारस म्हणून या ठिकाणी मी हे हे गोष्ट नमूद करतो. तर ते आपलं परम कर्तव्य आहे, या तालुक्यामध्ये राहत असताना आपल्या गावाचा तालुक्याचा कायापालट झाला पाहिजे. त्याबद्दल आपण आपल्या लेखणीतून, आपल्या विचारातून, आपल्या सहज जगण्या वागण्यातूनही आपण कुठेतरी ते चित्र निर्माण केलं चित्र निर्माण केलं पाहिजे. दत्ता पाटलांनी शोध पत्रकारितेच्या माध्यमातून तालुक्याच्या वळूची अवस्था आपल्या तालुक्यातून नव्हे जिल्ह्यातून हद्दपार झालं वळूचं संशोधन केंद्र बीड जिल्ह्यामध्ये गेलं. पुण्या कशाबद्दल गेलं, त्या त्या पाठीमागची कुठली राजकीय अनास्था होती, कुठली राजकीय उदासीनता होती, कुठलं राजकीय पाठबळ कमी होतं म्हणून हे वळूचं केंद्र आज बीड जिल्ह्यामध्ये गेलं. उदगीरचा दूधभुकटी कारखाना बंद पडला गेल्या अनेक वर्षापासून. उदगीरची पत्रकारितेची चळवळ मराठवाडा विकास परिषदेच्या माध्यमातून आज जिवंत आहे. आज गेल्या गेल्या मागच्या दोन आठवड्यापूर्वी उदगीरचे पत्रकार बांधव मराठवाडा विकास परिषदेच्या माध्यमातून जाऊन मुख्यमंत्र्याला भेटले त्यांनी की आमचा दूधभुकटी प्रकल्प चालू झाला पाहिजे, इथून एक शिष्टमंडळ तयार व्हावं, याही तालुक्यातून जावं, त्यामध्ये आपलाही प्रतिनिधी कोणी असावा, हेही आपलं परम कर्तव्य आहे. मित्रांनो, सांगत असताना एक ही एक अतिशय मार एक वेदनादायी म्हणण्यापेक्षा आपलं आपला प्रश्न आहे, ही पोटतिडीक आपल्यामध्ये असणं आवश्यक आहे. या तालुक्याचं काम करत असताना कुठेतरी जिरीमिरीच्या नादी नादी लागून जर आम्ही आमची पत्रकारिता करत असलो तर शर्मेनं मान खाली घालावं लागेल आणि तो प्रसंग आमच्यावर कधीच कधीच येता कामा नये असा विचार आपण आपल्या मनामध्ये कुठेतरी ठाम ठामपणानं तो आपण बाळगला पाहिजे. अनेक प्रश्न आहेत, तालुक्याचा राजकीय प्रश्न हा वेगळा जरी मी मार्गदर्शनातून या क्षेत्रात आहोत. बावीस ऑगस्ट दोन हजार एक तो दिवस आजही विसरत नाही मी. यांच्या माध्यमातून मी या पत्रकारिता दैनिक सामनाच्या माध्यमातून सुरुवात केली. अनेक वृत्तपत्र आम्ही आमच्या त्या माध्यमातून मला मिळत गेली, परंतु सुरुवात त्यांनी केलेली आहे. एक चळवळ आहे, चालती बोलती चळवळ आहे. ही चळवळ टिकवत असताना आपण आपण कुठेतरी स्वतःचा तोलही सांभाळला पाहिजे. आपल्या शब्दाला किंमत आहे, आपल्या लेखणीला किंमत आहे. मागेच एका संपादकानं एका एका बैठकीत लातूरला कलेक्टरच्या बैठकीत म्हणलेलं आहे, वृत्तपत्र विकू नका, शब्द विका. वृत्तपत्र विकू नका, शब्द विका. आपल्या शब्दाची काय किंमत असते, काय शब्द आहे आपला. ज्ञानी झैल सिंग या देशाचे अर्थमंत्री असताना एका पत्रकाराने विचारलं होतं, त्यांनी त्यावेळेस सिगरेट ओढत होते, सिगरेट ओढण्यास त्यांना मुभा आला नाही. एका पत्रकाराने विचारलं की उद्या सिगरेटची किंमत वाढू शकते का? त्यांनी त्यांनी त्यावेळेस दिलेलं उत्तर होतं कदाचित. आणि अर्थसंकल्पाच्या दुसऱ्या दिवशी सिगरेटची किंमत वाढली, अर्थसंकल्प फुटला. त्यांना त्यावेळेसच्या अर्थमंत्री देशाचा अर्थमंत्री पदाचा राजीनामा त्यांना त्यावेळेस द्यावा द्यावा लागला होता. ही ताकद आहे पत्रकारामध्ये, ही ताकद आपण जपा. त्याला कुठेतरी नीतीचं पावित्र्याचं एक कुंपण तयार करा त्याला आणि ती ते कुंपण जपा. त्यावेळेस तुमचा वास्तविक आत्ता म्हणल्याप्रमाणे तुमचा एक एक नैतिक दरारा त्या त्या ठिकाणी निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ही जीवन आपल्याला मिळालेली एक संधी आहे, त्या संधीचं सोनं करा. एक चांगल्या माध्यमात चांगल्या एका क्षेत्रात आपण आलो, त्याही संधी क्षेत्र त्या त्याही या क्षेत्रात.
इथे ना तिथे, तिथे ना तिथे कुठंतरी पत्रकारिता शोधून शोधून पत्रकारिता करत असताना राजकीय लोकांचे सत्कार, सन्मान, फोटो, वृत्तपत्रातून त्यांच्या बातम्या छापून आणायच्या, कुठेतरी थोडीसं वाकडी फोटो आली, सरळ आली, हे आणि परत टोमणे घ्यायचे, हे सगळं पत्रकाराच्या बाबतीत सातत्यानं घडत आहे.
व अजित भैयाला वाढदिवसाच्या आपल्या सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो व आजचा कार्यक्रम संपला.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी देवणी प्रतिनिधी सागर मोमीन, लातूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.